तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
हाय,
नमस्कार. हाय, नमस्कार. तर आज आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत. तर गेस्ट आहेत माझे दादा आणि वहिनी.
हे बघा.
दादा लाजले.
हाय. सो आजचा जेवणाचा मेनू आहे तो तुम्हाला दाखवते आणि आता मी जेवायला बसतोय, मग आपण नंतर भेटू.
आहे छोटं पापलेट चिकन.
सो आजचा मेनू आहे chicken fry, dal and rice.
तोंड दाखव तुझं पण. आई हाय कर.
आणि ही आमची मम्मी.
हे आमची शेफ.
हाय मम्मी. आणि हे
हे दाखव ना ताट. हा.
See this.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
सो आता आम्ही आईस्क्रीम खायला बसलोय आणि हा स्पार्क आणि हे बघा सगळे असे बसले आहेत आईस्क्रीम खायला आणि इथे चालू आहे TV.
घरी कुठलीच होती ना हळद, नाही तर माझ्या वेळेला मसाला होता त्याच्यात. आग लागलेली अंगाला. मग
तर भेटूया आता सकाळी.
या लोकांनी सेपरेट कुठल्या.
बाय.
हाय गाईज, सो आज आम्ही चाललेले आहे केळवा बीचला आणि माझ्यासोबत आहे माझी बेस्ट फ्रेंड आणि दादा आणि वहिनी आणि माझी मम्मी. आणि स्पार्कला नाही घेऊन चाललेत आम्ही, त्याला घरीच ठेवणार आहे. सो आता डायरेक्ट भेटूया केळवा बीचला. बाय.
आता आम्ही केळव्याला निघालो आहे आणि आमच्या सर्व रेडी झालेलं आहे.
हे बघा, हे बघा. चला.
दादा नवीन ब्लॉगर बनत आहे आमचा.
हा, आमच्यासोबत. हा, चला बा, असं करा.
बरं.
हे बघा, आता चालेल.
आता आम्ही निघालो आहे. झालं, आमची तयारी सर्व झालेली आहे.
हा हा, हे बघा इकडे काय चाललंय हे.
आता आम्ही निघू. सर्व आमची तयारी झालेली आहे. आता आम्ही गाडी चावी पण घेतलेली आहे.
हा, चला चला.
ते मी माझं काय
हे बघा काय चाललंय.
एक पण नाही मारलं, ड्रॉप पण नाही कुठलं, काय ऐकत नाही.
चला, हे बघा, हा निघालेला आहे.
तयारी झालेली आहे. आम्ही बॅगा बॅगा घातलेल्या आहेत.
आता जाणार आहेत, जाणार तसं इथे.
सर्व बनवून घेतलेलं आहे आम्ही घरून चिकन.
बघा, ह्याला टाकून जाणार आहेत आम्ही. हा, ह्याला टाकून जाणार आहेत. ह्याला चिडलाय, चिडलाय, चिडलाय स्पार्क. स्पार्क चल, येतो तू, जायचं? हो, हे बघ, जाऊ थांब.
आम्ही निघालो आता केळव्याला जायला आणि स्पार्क बिचारा घरात एकटाच. बाय स्पार्क, बाय गुड्डा.
तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की स्पार्कला का घेऊन जात नाही आहोत आम्ही आमच्यासोबत, तर त्याचं एक रिझन आहे की सध्या खूप जास्त हीट आहे आणि स्पार्कला हीटचा त्रास होतो त्याच्यामुळे. आणि दुसरं रिझन असं आहे की आम्ही विकेंडला केळव्याला चाललो आहे, म्हणजे आज आहे संडे, सो संडेला केळव्याला खूप जास्त गर्दी असते आणि खूप लोकांना असं बघितलं की तो थोडा एक्सायटेड होतो आणि मग त्याला थोडा फीटचा प्रॉब्लेम वगैरे होतो, त्याच्यामुळे आम्ही त्याला नाही नेत आहेत त्याच्या हेल्थ रिझन्समुळेच. तर आता भेटूया आपण केळव्याला.
पण दर्शन.
केळव्यामध्ये एंट्री झालेलं आहे आणि आम्ही आता जाऊ दर्शन घ्यायला.
हा, पुढे
खूप गर्दी आहे इकडे आज, लवकर लवकर चला.
घ्या ना, घेतात तर मग तेच मग.
आवाज सुचक आहे ना, पण आम्ही आज दर्शन घेऊ शकत नाही, आम्हाला बाहेरच थांबायला लागेल.
सो हे आहे केळव्याच्या शीतलाई देवीचं मंदिर आणि जसं की मी आधी म्हणाले, आज संडे असल्यामुळे मंदिरात थोडीशी गर्दी आहे. तर आता आपण देवीचं दर्शन घेऊया आणि मग पुन्हा भेटूया थोड्या वेळाने. तोपर्यंत तुम्हीही नक्की देवीचं दर्शन घ्या. ओके.
आमचे भाई साहेब बसलेले आहेत आणि या वहिनी साहेब आहेत इथे आणि ही दीदी.
आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे.
हा,
आता आम्ही जाऊ बीचवर, थोडंसं तिथे तिकडे जाऊ आणि मग नंतर जेवू.
आणि मम्मी साडी घ्यायला, ही साडी घ्यायला लागली आमची मम्मी.
नंतर आम्ही जेवायला बसू इकडे.
हा.
कासवांना पकडू का? जाम टाकून का?
हा.
आणि आम्हाला घाई झाली, लवकर खाली जायचे पाण्यामध्ये.
आणि तो बघ कासव, हे बघ कासव, खूप सारे कासव.
आणि इकडे खूप सारे कासव आहेत आणि आम्हाला ते लोक मजा लय बेकार.
ते कासवला पण मळी लागली आहे ते बघ. हे बघा किती किती कासवांते बाबा.
लय मोबाईल पकडतात.
आणि फाउंटन.
मली आली कासवांच्या अंगावर, तो कासव बघ किती भारी आहे.
हा, अजून कुठून येतात मावशी?
सांग ना इथे मावशी काय काय आहे? हा हो,
कुठून येतात? ते कुठे? अच्छा, चलो.
कुठे असं
बघा, स्प्राईट आणलेलं आहे. हा, पैसे पण दिलेत.
सोय झालेली आहे.
स्प्राईटची किंमत इकडे 110 रुपये, आमच्याकडे 100 रुपयाला स्प्राईट भेटते.
आमच्याकडे 95 रुपयाला.
मग एक्स्ट्रा
आमच्या इकडे 90 रुपयाला.
अरे कहना क्या चाहते हो?
हो, आता आम्ही जागा शोधत आहेत बसायला. आता बघूया कुठे जागा मिळते. जागाच नाही दिसत आहे.
ते ओळखीचे आहेत का तुमचे कोण? सर्व बघतात बघ.
कुठं
हे बघा, इकडे सर्व आहेत, जागा पॅक झालेली आहे, कुठे जागा दिसत नाही आहे. हो, आता आम्हाला जागा भेटलेली आहे आणि आता आम्ही बसणार आहेत आणि आमचे दादासाहेब कामाला लागले आहेत.
नाही पण निघत नाही ना.
हे बघ, सी, हे बघा, हे सर्व बसल्या तिकडे असे आणि हा मोबाईलमध्ये घुसलेला आहे. आणि हे सो आजचा मेनू आहे चपाती आणि चिकनची भाजी आहे. हे बघा, हे बघा, वहिनी साहेबांनी घेतलेलं आहे, लिंबू पिळायला लावलेलं आहे.
इकडे बघ दादा साहेबांना
दादासाहेबांनी पण हे बघा, भूक लागलेली आहे जाम.
आता मला जाम भूक लागलेली आहे, मी लगेच सुरुवातच करतो जेवायला.
लगेच सुरुवात. DND आता सर्व खाणार
हो ना,
आता नंतर भेटतो आम्ही.
आहेत. आता डायरेक्ट नंतर भेटूया.
पुढची.
मस्त लागतात.
सो आता हे झालं आमचं जेवण झालेलं आहे.
आपण करायचं ना कोंबडा आणि काय कोंबडी ते सगळ्या लोकांना खायचं.
दीदी, प्रीतीताई, हाय, हॅलो. ही बघ, हाय.
हाय.
ही बघा वहिनी साहेब आमची
हाय असा केला.
आणि आता मी राजना खायला चालू केलेले आहे. या तुम्ही पण राजना खा, पण हे खूप लहान राजना आहेत,
राजमा खायला. हा, आणि कशी लागते टेस्ट? गोड आहेत?
ठीकठाक.
तेच नाही ना, गोड नाही मिळत, वेगळीच आहेत.
गोड नाही आहेत? ठीक आहे, चलो ओके. हे बघा,
धुतली
थांब ना, थांब.
स्टाईल बघ, स्टाईल बघ, दादाची स्टाईल. थांब, तिने आंबा घ्यायला सांगितलाय.
ना
हो. आणि आता आम्ही आंबा घ्यायला आलेलो आहोत इकडे.
रस्ता बनायला पण आहे दादा.
मावशी पण आल्या ब्लॉग मध्ये.
काय नाही चलत आहे. हे बघा, हावरट लोक आंबा खायला लागल्यात. ही पण सर्वात एक नंबर हावरट आहे.
नको, जामच लागलाय. नको, चला हे साईड लागलाय.
माझ्यासोबत कोण आहे? हा गाणं बोलायला लागलाय कोणतरी. हा बघा इकडे दिसतोय.
नवीन सिंगर लवकरच लॉन्च करू आम्ही.
आणि इथे खूप मस्त वाटते आम्हाला.
हा, म्युझिक व्हिडिओ लॉन्च करतोय.
आमच्या गावात जसं गरमीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे आज आम्ही केलव्याला आलो आहे फिरायला.
आलोय हो, गारवायला.
आणि इकडे खूप गारवा आहे, त्याच्यामुळे आम्हाला जरा बरं वाटते.
सो आता
असं वाटते की इकडेच राहावं.
चालेल.
वरती पण बरीच आलेली आहे, पाणी पण खूप वाढलेलं आहे, पब्लिक पण खूप आहे.
हो ना.
हो, आता आम्ही खाली जाणार आहेत उन्हामध्ये, दुसरं काय नाही. चलो. हा, घोडागाडी शोधतोय आम्ही, कोणत्या गाडीत बसायचं ते बघतोय, समजत नाही, ड्रायव्हरच नाही भेटत आहे कोणत्या ह्याच्यात बसायचं.
सिनेमॅटिक. पण आम्हाला घोडागाडीच्या ड्रायव्हरच नाही भेटत. सगळ्यात पुढच्या.
नको घाबरू नाही जाम होईल.
बाबा, आम्ही गावाच्या कमी पैसे गेले आमच्यापेक्षा.
आणि हळू घे, हळू, एकदम जोरात पण नको.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ एकदा.
हा. बाबा आता हॉर्न नाही का, हॉर्न ठेवायचं ना.
ओ बाई,
इकडे बघ, इकडे बघ, मागे बघ.
नक्की ब्लॉग कसं चालू आहे?
ब्लॉग बनवतो का गं भाई?
ब्लॉगर काय?
आम्ही ब्लॉग बनवता आपले व्हिडिओ.
ग्रुपवर टाकेल तो, ग्रुपवर.
त्या इकडे बघा, तुम्ही बोला ना, आम्ही बोलता.
हा दिसतो का आधी?
काय बोलू?
आता आम्ही घोडा गाडीत बसलेलो आहे आणि आम्हाला खूप मस्त मजा येते आहे इकडे आणि खूप एन्जॉय पण
फक्त थोडी भीती पण वाटते.
हा, थोडे आमचे
करतायत.
यांना भीती वाटते दोघींना.
सर्व आम्ही थोडे घाबरलेले आहेत.
आणि हे सर्व तिघी पण घाबरलेले आहेत
मी नाही घाबरली.
आणि आमच्या सोबत ड्रायव्हर लोक आहे, म्हणजे ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर
छोटू ड्रायव्हर आहे, छोटू ड्रायव्हर.
आणि ड्रायव्हर पण आम्हाला खूप लहान दिलेले आहे. ए ड्रायव्हर
हा
छोटू ड्रायव्हर लाजलेला आहे.
बघ ना इकडं, बघ ना बाबा.
ए थांब, कोणी ठोकेल.
आणि तो असत आहे आमच्याकडे.
हा, तो लाजलाय थोडासा, ठीक आहे, तो शाय आहे थोडासा.
घाबरलेला आहे.
मजा आ रहा है, हाँ, अभी मजा आ रहा है, मस्त एकदम.
अभी मजा आ रहा है दीदी को. आता जरा बरं वाटतंय.
हो गया.
हा, आता व्ह्यू बघा.
जास्त नाही बाबूने आम्हाला फिरवलं, त्याच्यामुळे आम्हाला मूड खराब झाला आमचा त्याच्यामुळे.
बाबू, अजून त्या साईडला नेईल ना थोडस फिरवायला एक्स्ट्रा थोडस.
थोडासा
एवढे चांगले पॅसेंजर आहेत.
नंतर थोडीशी खरेदी करून मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो.
सो घरी येत असताना वाटेत आम्हाला दिसल्या या मच्छी विकणाऱ्या मावशी. सो आम्ही त्यांच्याकडून चिंबोऱ्या घेतल्या. तुमच्या ह्याच्यात याला काय म्हणतात नक्की सांगा.
बोला साहेब.
मावशी पिशवीचे घेते काय?
हा चिंबोऱ्यांची भाजी का?
आता काही बनेना नसते.
वाटते मला रिकाम्याची असते. मावशी रागावल्यात. मावशी जाम भारी आहे. चला हो.
चला आता बाय बाय. चलो बाय.
सो आता आम्ही घरी आलेले आहेत. सी स्पार्क स्पार्क.
सो लग्नानंतर दादा आणि वहिनीची ही पहिलीच भेट होती आपल्या घरी. आणि आमच्यामध्ये अशी एक परंपरा आहे की लग्नानंतर जेव्हा नवीन जोडपं आपल्या घरी येतं तेव्हा त्या जोडप्याचं औक्षण केलं जातं आणि त्या स्त्रीची ओटी भरली जाते. तर मम्मी सध्या तेच करते. मम्मीने दादा वहिनीचं औक्षण केलं आणि त्यानंतर वहिनीची ओटी भरली. तर तुमच्यामध्येही अशी काही परंपरा आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि सोबतच हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, आम्हाला ऐकायला आवडेल. सो नक्की कमेंट करा. आणि अजूनही खूप जणांनी सबस्क्राईब चॅनलला केलेलं नाही आहे, सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा. खूप छान छान व्लॉग आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.
चला आता आमचे पाहुणे निघालेत आणि आमचा दादा गाडीत जाऊन बसलाय. चलो बाय बाय. Bye bye. काका दिसत नाही हा. मामीला पाठवा एक दिवशी असं, मामा मामीला. चला व्लॉग
हो
पुढच्या व्लॉग मध्ये बाय बाय. चला बाय.
सो आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.